नुकत्याच झालेल्या जोरदार पावसानं संगमनेर तालुक्यातील खांजापूर, सुक्यावडी व मालदड शिवारात असणारा विठ्ठलकडा धबधबा आता प्रवाहित झाला असून पर्यटकांना आकर्षित करतो आहे. विठ्ठलकडा धबधबा वाहू लागल्याने या ठिकाणी पर्यटकांची रेलचेल देखील सुरू झाली आहे. निसर्गाचा व पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची मोठी वर्दळ या ठिकाणी वाढताना दिसून येत आहे. मात्र या धबधब्याच्या प्रवाहाच्या पाण्याबरोबर दगड पडून यापूर्वी काही विपरीत घटना देखील घडल्या असल्याकारणानं पर्यटकांनी या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असताना विशेष काळजी घ्यायला हवी, कारण धबधब्याच्या प्रवाहाच्या पाण्याबरोबर लहान मोठे दगड गोटे पडत असतात, त्यामुळे एखाद्या व्यक्तीला इजा होऊन दुखापत होऊ शकते. निष्काळजीपणा केल्यास जीवावर देखील बेतू शकतो. याच अनुषंगानं सर्वच पर्यटकांनी आपल्या व आपल्या सोबतच्या सर्वांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य ती काळजी घेऊन पर्यटनाचा आनंद घ्यावा, असे आवाहन शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी पर्यटकांना केलं आहे.
नमस्कार, मी प्रथमतः आपलं सर्वांचं, सर्व पर्यटकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण संगमनेर तालुक्यातील मालदड खांजापूरच्या जो विठ्ठलकडा आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. पर्यटक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांची रेलचेल सुरू झालेली आहे. मुसळधार पाऊस पडल्यामुळे त्या ठिकाणी हे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. खरं तर विठ्ठलकडा हा धबधबा संगमनेर तालुक्याबरोबरच इतर तालुक्यातील पर्यटकांना देखील भुरळ घालत असतो. गेल्या दोन वर्षामध्ये, मागील वर्षामध्ये पाऊस न पडल्यामुळे या ठिकाणी हा धबधबा बंद होता. मात्र आता झालेल्या जोरदार पावसामुळे हा धबधबा सुरू झालेला आहे. माझ्या मागे पाठीमागे तुम्ही आपण बघू शकता की हा धबधबा कसा प्रवाहित झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वरून खाली कोसळत आहे. तर माझी सर्व पर्यटकांना विनंती आहे की कृपया आपण येताना, विशेषतः या ठिकाणी येत असताना आपली सर्वांची काळजी घ्यावी, कारण वरून जे पाणी पडतं त्यामध्ये दगड गोटे खाली पडत असतात, त्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते. या ठिकाणी काही घटना देखील घडलेल्या आहेत, त्यामुळे सर्वांनी विशेष काळजी घेतली पाहिजे अशी मी आपणा सर्वांना आपल्या चॅनलच्या वतीने विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.